आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र गामे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघातील या ठिकाणी इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत आणि अनेक अ, महिला असतील, अनेक अ, अ, या ठिकाणी इच्छुक असतील, अ, आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत. आता अ, बुधगाव जिल्हापरिषद अ, गटातून अ, य- इच्छुक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, ताई, तुमचं नाव काय आणि कोणत्या अ, म- मतदारसंघातून तुम्ही इच्छुक आहात?
माझं नाव ज्योती भालचंद्र होसमणी. मी आत्ता सध्या जिल्हा परिषद दोन हजार पंचवीस सव्वीस बुधगाव गट इथून मी आता इच्छुक आहे आणि फॉर्म भरलेला आहे. आणि
अ, तुमचं सामाजिक कार्य काय आहे?
आत्ता सध्या मी ग्रामपंचायतची सदस्य आहे आणि आत्ता सध्या आपण अ, म्हणजे अ, भरपूर कामं केल्यात, महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे, म्हणजे दोन वेळा प्रशिक्षण झाले, दोन हजार चोवीसमध्ये पण झाले, दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा झालेलं आहे, आरीवर्कचं सुद्धा झालेलं आहे, आरीवर्क प्र प्रशिक्षण.
भारतीय जनता पार्ट अ, भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी कार्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे सक्रिय असता आणि किती वर्ष झालं भार- भाजपबरोबर तुम्ही आहात?
आता पंधरा वर्ष तरी आहे आम्ही भाजप भाजपसोबतच आहे पंधरा वर्ष तरी.
अ, गेली विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा ग्रामपंचायत अ- असेल अ, किंवा महापालिकेच्या निवडणुकीसाठी तुमचं योगदान काय आहे?
अ, म्हणजे मला तर असं वाटतं की सगळीकडं अ, मला असं वाटतं बी जे पीचा एकच मला वाटते अजेंडा आहे की विकास करणे. त्यामुळे माझं असं आहे की बु आमचा आत्ता बुधगाव गटासाठीच आता मी उभारले, त्यामुळे बुधगाव गटाचा विकास झाला पाहिजे एवढंच सध्या डोक्यात आहे. त्यामुळे मला तिकीट मिळू दे अशी अपेक्षा.
अ, जर का भारतीय जनता पार्टीने तुम्हाला जर का उमेदवारी मिळावी मिळा जर का दिली तर नेमकं पुढचं विजन काय असेल मतदारसंघासाठी?
अं, <clears throat> पुढचं विजन म्हणजे मला आता असं वाटतं मेन तर कसं आहे, अ, रस्ते गटारी तर आता ग्रामपंचायतीमधनं आपलं सगळं होऊनच जाते, पण अ, आता ग्रामीण भागाचा विकास कसा केला पाहिजे, ग्रामीणच्या लोकांना शहरातल्या सगळ्या सुविधा दिल्या पाहिजेत, त्यांचं सुद्धा जीवन आता उंचावलं झालं पाहिजे, एवढंच फक्त माझ्या आता सध्या ते डोक्यात आहे की कृषीसाठी सुद्धा आधुनिक कृषी कसं करता येईल.
भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषद अ, मतदारसंघासाठी आणि या निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक आहेत आणि या ठिकाणी आपल्यालाच उमेदवारी मिळावी अशा प्रकारची सर्वच उमेदवार ताकद लावताना दिसत आहेत. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan news, Sangli.